कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांच्या पुतळ्याचे अनावरण. पांडुरंग साखर कारखान्याच्या विस्तारीकरणाला मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. पंढरपूर प्रतिनिधी. श्रीपूर तालुका माळशिरस येथील कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. याचवेळी तसेच दहा हजार टन गाळप क्षमतेच्या विस्तारीकरण प्रकल्प व पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभही झाला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी कारखान्याच्या सीबीजी कंप्रेस्ड बायोगॅस उत्पादन प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. देशातील पंधरा साखर कारखान्यांना या प्रकल्पासाठी केंद्र पुरस्कृत मदत मिळणार आहे. पांडुरंग कारखान्याचा यात समावेश व्हावा यासाठी आपण प्रयत्न करू, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील व कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांत परिचारक उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या सोहळ्यास उपस्थिती लावली होती. कार्यक्रमास बोलताना प्रशांत परिचारक यांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या विचारसरणीचा व कार्यशैलीचा भावनिक आविष्कार केला. पंतांचा आदर्श हा कारखान्याच्या यशाचे मूळ आहे, असे त्यांनी सांगताना गहिवरले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आम्ही सत्तेत म्हणजे तुम्ही सत्तेत असे स्पष्ट शब्दात सांगून प्रशांत परिचारक यांना राजकीय ताकद आणि पाठिंबा दिला. मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यानंतर पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य, आत्मविश्वास आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. स्थानिक राजकारणात या वक्तव्याचे मोठे राजकीय संकेत मानले जात असून कार्यकर्त्यांमध्ये निवडणूक तयारीसाठी नवे बळ संचारले आहे.